नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे आणि पावसाच्या पाण्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीनचं नुकसान होत आहे. त्यामध्ये सोयाबीन काढणीला आलेलं आहे. बरेच शेतकरी शेतामध्ये सोयाबीन काढून मार्केटमध्ये पण मध्ये नेत आहेत. आज एका शेतकऱ्याची मला गाठ पडली, त्यांनी मार्केटमध्ये सोयाबीन नेलं होतं. त्याला सहज विचारलं, बाबा सोयाबीन किती झालं बॅगला? तर त्याने सांगितलं की एकरी मला सात क्विंटल सोयाबीन झालं. सर्वसामान्यपणे सर्व शेतकऱ्याला सात ते आठ क्विंटलचा उतार येत असतो. तर ठीक आहे, भाव काय लागला? त्यांनी सांगितलं की क्विंटलाला साडेतीन हजार रुपये भाव लागला. जवळपास पंचवीस हजाराचं सोयाबीन झालं. तरी पण तो शेतकरी फार मला दुःखी दिसला. त्याला विचारलं, बाबा पंचवीस हजार रुपये होऊ नये तू दुःखी का? तर त्याने मला खर्च सांगितला, बाबा चार महिन्यामध्ये काय खर्च लागला? तर त्याने सांगितलं की उन्हाळ्यामध्ये तिरी केली दीड हजार रुपये, रोटावेटर केलं दीड हजार रुपये आणि शेवटी पेरणी केली, हा एकूण साडेचार हजार रुपयाचा खर्चच झाला. बरं ठीक आहे, आणखी काय लागलं? बियाण्याचा खर्च दोन हजार रुपये लागला, झाले सहा हजार रुपये. पीक आलं, पिकामध्ये तण झालं, त्यासाठी पाच सहा बाया लावल्या, तर त्याचा खर्च आला दोन हजार रुपये, झाले आठ हजार रुपये. एक तणनाशक मारलं राऊंडअप, एक गडी लावून दिला, पेट्रोलचा खर्च मिळून एकूण एक हजार रुपये, झाले नऊ हजार रुपये. दोन खताचे पोते टाकले, दोन दोन हजाराचे दोन पोते टाकले, तर त्याचे खर्च आला चार हजार रुपये, झाले तेरा हजार रुपये. तेरा हजार रुपये खर्च झाला. आता शेवटी सोयाबीन आलं काढणीकरता, काढणाऱ्या माणसांनी पाच हजार रुपये घेतले, चौदा पाच एकोणीस हजार रुपये. आणि त्याचबरोबर हल्लरवाल्यांनी कट्ट्यागणित शंभर रुपये, म्हणजे एकूण ते दोन हजार रुपयाचा खर्च आला आहे एकवीस हजार रुपये हा खर्च झाला. आणि शेवटी ॲटोचं भाडं ऑटोवाल्यानं दोनशे रुपये घेतले, हमाली काही गेली, असं एकूण मिळून वीस हजार रुपयाचा खर्च त्या शेतकऱ्याला आला. मला सांगा, त्या शेतकऱ्याला एकूण पंचवीस हजार रुपये सोयाबीन झालं आणि वीस हजार रुपयाचा खर्च झाला, तर मिळाले किती त्याला? फक्त पाच हजार रुपये. तर मला सांगा, त्याला पगार किती भेटला? पाच चार ते पाच महिने मेहनत करून त्या शेतकऱ्याला फक्त पाच हजार भेटत असतील तर त्या शेतकऱ्याने जीवन जगावं की मरावं, अशी दैन्य अवस्था आज या शेतकऱ्याची झालेली आहे. खऱ्या अर्थानं हा देश कृषीप्रधान देश म्हटला जातो. कृषी म्हणजे कृषीशिवाय या देशाचं पानही हलत नाही, एवढ्या या देशाला महत्त्व आहे. परंतु या देशामध्ये कृषीप्रधान असलेल्या देशाला शेतकऱ्याला काडीची किंमत नाही, अशा प्रकारची अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. आणि याला अवस्थेला जबाबदार कोण असेल तर सरकार आहे. सरकारला या माध्यमातून निवेदन असणार आहे की बाबा, तुम्ही बऱ्याच नेत्याची तपास तपासणी करता, सी I D तपासणी असेल किंवा अन्य गोष्टीची तुम्ही भ्रष्टाचाराची तपासणी करता, कधीतरी या शेतकऱ्याची तपासणी करा. त्याला किती खर्च येतो, बियांना किती खर्च येतो, कोळपण्याचा खर्च किती येतो, तणनाशक आहे, मजुराचा खर्च किती येतो, याचं तरी नियोजन करा आणि त्या शेतकऱ्याला मिळतो तरी किती नफा, या सर्व गोष्टीचा नफा काढला तर शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीही पडत नाही आणि शेवटी शेतकरी आत्महत्या करतो. आणि याला जबाबदार कोण असेल तर सरकार आहे. यावर सरकारनं अतिशय चोखपणे नियोजन लावून जर स सरकारने या भावामध्ये जर बदल केला तर निश्चितपणे हा शेतकरी आत्महत्या करणार नाही, एवढंच या माध्यमातून सरकारला निवेदन आहे.